कुंभेफळ या गावामध्ये, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी आलेलो आहोत. खरं तर एक हजार हेक्टर
जमीन
शेती या ठिकाणी पाण्याखाली खरोखर उद्ध्वस्त झालेली आहे. खरं पाहिलं गेलं तर आता ह्या शेतामध्ये ऊस ऊस आहे तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. परत कांदे कांदे आहेत ते पण पाण्याखाली पूर्ण गेलेले आहेत.
कांदे
कोणाच्या घरामध्ये पाणी गेलेले आहेत, घरांना तडे पडलेले आहेत, लहान लहान लेकरं आहेत, त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही.
पाणी घुसलेले, शाळेत जाता येत नाही,
खरं तर हा प्रश्न आपले स्थानिक आमदार आमदारांनी अधिवेशनमध्ये मांडायला पाहिजे होतं, तर आमदार मांडत नाही, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत नाही. हा हे पाणी लवकरात लवकर बंद केलं नाही तर आम्ही या ठिकाणी नाविलाजाने पाट पाट फोडण्यासाठी निश्चितच सर्व शेतकरी प्रयत्न करू.
तयार आहे.
ठिकाणी आदरणीय सुनीताई भांगरे आणि यांच्यासोबत बाळासाहेब भांगरे असतील, बाबुराव तिखारे असतील, भाग्यश्रीताई असेल, आम्ही सर्वच कार्यकर्ते गावच्या लोकांची भेट घेण्यासाठी आणि या ठिकाणची नुकसानाची पाहणी करण्यासाठी आलो आहोत. आम्ही बघतो या ठिकाणी कळसपासून आम्ही जे पाहत आलोय की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाटाचं लिकेज आहे. लिकेजाचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की पाटाचं काम निकृष्ट झाले असं आमचं मत आहे. जेव्हा आम्ही त्या मोरीमध्ये वाकून बघितलं त्या नळीमधून पाणी निघत होतं. याचा अर्थ कॉन्क्रिटीकरण असेल, सिमेंट वापरण्याचं काम असेल, मुरमाई मुरमीकरण करण्याचं काम असेल, हे सगळं निकृष्ट दर्जा झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती आहे. गळती झाली, दोन महिने पाट चालू आहे, परंतु या ठिकाणी घास असेल, मका असेल, ऊस असेल, कांदे असेल, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहे. सातत्यानं तहसीलदाराला निवेदन देऊन या ठिकाणी बाईट घेऊन किंवा पत्रकारांनी या ठिकाणी दाखवून देखील हे शासन जागा होत नाही. मुळातच मगाशी गणपतरावांनी सांगितल्याप्रमाणे पाणी अकोल्यातून जात आहे, धरण आमच्याकडे आहे, पाट आमच्याकडे आहे, त्यातही आमचं मोठं क्षेत्र गेलेलं आहे. आणि आता पुन्हा पाट गळतीमुळे जे क्षेत्र आमचं उर्वरित बाकी शिल्लक आहे त्या ठिकाणी पाणी गेल्यामुळे ते उद्ध्वस्त झालेलं आहे. एका एका बघितलं शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला इकून तिकून कष्ट करून पीक आणलंय, पण त्या पिका पीक येण्यासाठी जे हे पाणी पाहिजे त्यापेक्षा अतिरिक्त पाणी या पावसामुळे पाण्यामुळे आमच्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून शासनाला आमची विनंती आहे की आपण तातडीने हा पाट बंद ठिकाणी केला पाहिजे, पाणी बंद केलं पाहिजे आणि पुन्हा काँक्रिटीकरण होईपर्यंत या पाटाचं पाणी सोडू नये. आणि त्याच्या उपर जी नुकसान या ठिकाणी झालेली आहे त्याची तातडीने भरपाई शासनाने करून द्यावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. जर अशा प्रकारे शासन करत नसेल तर नाईलाजानं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, मग आम्हाला जेल झाली तरी चालेल किंवा आमच्यावर जे जे बलंड येईल ते आम्ही भोगण्यास तयार आहोत. परंतु जर आमचीच मुलं उपाशी पडत असली, आम्हाला जर खायला पीक येत नसेल तर आम्ही जगायचं कसं? अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही बघितलं आमच्या ठाकरवाडीमध्ये की त्या ठिकाणी मातीची घर आहे, निधा आलेला आहे खालच्या बाजूने, कधी भिंती पडतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. रात्री घरामध्ये माणसं झोपत नाही, लहान लहान मुलं झोपत नाहीत, मुलं वट्यावर झोपतायत, कारण कधी भिंत पडेल याचं काही सांगता येत नाही. अशा प्रकारची भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे.
वाघाचं वाघाचं
आणि म्हणून त्या ठिकाणी दुसरे वाघ आहे, वाघाची भीती आहे, वाघाची भीती बाहेर, घरात पडलं पाहिलं तर भिंत पडण्याची भीती, अशा प्रकार जीव मुठीत घेऊन आमची सगळे लोक या ठिकाणी जगत आहेत. म्हणून ज्याप्रमाणे सुनीतांनी सांगितलं की खरं अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये आमदारांना विनंती आहे तुम्ही तातडीने हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करा आणि या लोकांना भरपाई मिळवून देण्यासाठी आणि तातडीने पाट्याचं पाणी बंद करून कॉन्क्रीटीकरण झालं पाहिजे अशी भूमिका मांडा, ही आमच्या सर्वांची आपल्याला विनंती आहे. तसं जर आपण करू शकला नाही तर नाविलाजानं कायदा हातात घ्यायचा पर्याय राहणार नाही, अशी आपल्याला एक या ठिकाणी मी आश्वासन देतो आणि या ठिकाणी थांबतो.
रोहिदास गणपत वैद्य, सुगाव खुर्द. या पाटामुळं जो आम्हाला त्रास झाला, आमच्या पिढी जात असा त्रास नव्हता झाला. आम्हाला असं वाटतंय का हा पाट फोडून द्यावा डायरेक्ट. याच्यावर सरकार जर विचार करीत असेल तरच ठीक आहे, नाही तर हा फोडल्याच जाईल.
आहे मी जगायचं कसं? नाहीतर मग आम्ही अख्खं कुंभे फळ कचेरीमध्ये तहसीलदारमध्ये ठेवा आंदोलन धरू. याच्याशिवाय आम्हाला जगायला जागाच नाही. एक दीड एकर शेती जगायचं कसं ताई? या सरकारने याची दखल घ्यावा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.